तर नमस्कार मित्रांनो, आपल्या मी kokan Akash Marathi YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा. तर आता मी परत चाललो आहे. तर शेतीचा दिवस आहे दुसरा. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आता मी चाललो आहे, दाराजवळच आमचं लावतात आहे. तर सकाळपासून जोरदार पाऊस तर लागत होता. मला वाटतं आमचीच माणसं सात वाजता गेली असतील शेत लावायला. तर सकाळच पाऊस पडला, तर कारण दाराजवळ शेती लावायला पाणी लागतं भरपूर. तर गेले आमचे आणि आता वाजलेत आठ बरोबर. आता मी सुद्धा चाललोय. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आपण पण जाऊया आता डायरेक्ट तिकडेच भेटू. दिसते आई बघ
खताची बाटली कुठे नाही, खताची बाटली बदलून काय होते आणली.
कुठची
होय होय, डोक्यावरच पडली राव.
सानू इकडे बघ. ए सानू इकडे लेवल करतो अण्णा. बघा तिकडे माणसं आहेत.
माझ्याकडे पण नका ना.
हा तुझ्याकडे दाखवतो बघ. तर इकडे आहे वडते आणि हा बघा इकडे हा त्याला लावून होते दुसरा पप्पा आहे तिकडे. इकडे सानू वगैरे आहेत. हा बघा
आता खाली ठेवायचं कापसाच्या कांडाऱ्यात त्या वरच्या टप्पात लावायचं पाणी.
तिकडं नरेश दाने.
आला तर आणल्या काय करतात? माती येते तुला सगळी.
चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीसचा पण चालतो. काय बोलली ती? आपला हा चिखल झाला या दाल्याचा. आय अदर तुझं त्याला नाही. मित्रांनो तिकडे आपली खाली माणसं आहेत आणि समोर सुद्धा आप्पा वगैरे आहेत. तर एवढी दाढ सुद्धा ओढून झाले. आणि मित्रांनो या मस्तपैकी चहा प्यायला, कोरा चाय हा बघा. आणि रानात कोरा चहा पिण्याची मजा वेगळीच असते. आणि आता हे बघा आपले आता दोन दले लावून झालेत. हा बघा ह्या एक इकडे एक आहे, इथे खाली एक आहे आणि तिकडचा आता तिसरा लावायचा आहे. कारण आता हा बघा पाऊस मेला वसाडा गेलाय पूर्ण, तर माणसं कंटाळली आहे सगळी. गेला इथं आला येत नाही, सकाळी आला होता गेलाय. या मस्तपैकी चहा प्यायला. मित्रांनो आता असं थोड्या वेळापूर्वी पाऊस सुद्धा येऊन गेला. हे बघा पाणी सुद्धा आलंय पाटाला. हे बघा इकडून जातंय ते या दल्यामध्ये. हे बघा तिकडं आदाला लावतोय, आता लावून होईल पूर्ण.
आला टाकत किती एक दिन नाचतेच नाचते का बाबा. शिव्या घालताय की काय तुम्ही? तुम्ही चांगलं केलं तरी पण शिव्या खाता घालताय. तरी एकदम बसायचं तर हाय हो थोडाफार तरी. तुमच्या तुमच्या हातात पाहिजे होतं.